तुम्ही पाहतात नॅशनल आवाज. नॅशनल आवाजमध्ये आपलं स्वागत. श्री कानुबाई मातेचे 3 दिवस सुरू असलेल्या उत्सवाची आज सांगता. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की जळगाव जिल्ह्यातील अंमळनेर येथील प्रसिद्ध असलेले दादू भगत यांनी आज मंगळगृह मंदिराजवळ श्री कानुबाई मातेचा 3 दिवस उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. 3 दिवस या परिसरात मोठी धामधूम होती. या उत्सवाला महाराष्ट्र व गुजरात येथील भक्त मोठ्या श्रद्धेने या उत्सवात भक्तिमय आनंद घेत होते. आज या उत्सवाला निरोप देण्याचा कार्यक्रम करण्यात आला. सर्वप्रथम श्री कानुबाई मातेची संपूर्ण गावातून मिरवणूक काढत भक्त डीजेच्या तालावर नाचत गाचत मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक काढून महाप्रसादाचा कार्यक्रम करण्यात आला व या उत्सवाची सांगता करण्यात आली. यावेळी दादू महाराज यांच्यासह महाराष्ट्र व गुजरात राज्यातून आलेले भक्त, गावकरी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोला कानाबाई माता की जय. कानबाई माता कार्यक्रम, कानबाई माताचे तीरथ होते आमच्याकडे. माता माता सर्व पूजाविधी आपटले, 11 महिने संपूर्ण पूर्ण झाले. तर आता माताचे जे रत्न होते ते फुटलेले तुटलेले जे आम्ही कार्यक्रमामध्ये जे वस्तू वापरले त्यांचा आता माताची मिरवणूक काढून सर्व परिवार, सर्व कुटुंब, सर्व गावाची महिला मंडळ, पुरुष मंडळ, बाळ गोपाळ सर्वांची मदत आम्ही माताची आता मिरवणूक काढतोय. आणि ती सामग्री जी उरलेली ती वाजत गाजत प्राणप्रतिष्ठा करून तिला पाणीमध्ये आम्ही अर्पण करतोय. आणि आमचे गुरु महाराज लाटू दादा वंदानेकर हे आमचे बोया भगत, हे आमचे आई आणि आमची गौरणी माता, सर्वांचं कार्यक्रमामध्ये सहकार्य होतं. सर्वांचं धन्यवाद, सर्वांचे आभार. बोल कानबाई माता.